शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वर्धापन दिनानिमित्त वसंत विहार फेज तीन मध्ये वार्ता फलकाचे उद्घाटन करण्यात आले.
सोलापूर येथील वसंत विहार फेज तीन शिवसेना शाखेचा नामफलक व वार्ता फलकाचे उद्घाटन शिवसेनेचे शहर उत्तरचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. प्रारंभी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. शिवसेनेच्या वार्ता फलकाचे उद्घाटन महिला आघाडीच्या सौ स्वाती रुपनर व वैशाली सातपुते यांच्या हस्ते करण्यात आलं. सदर कार्यक्रमात शिवसेना शहर व मध्यचे शहर संघटक सुरेश जगताप, विद्यार्थी सेनेचे लहू गायकवाड, उपशहर प्रमुख दीपक दळवी, विभाग प्रमुख महेश गवळी, आबा सावंत, दत्ता खलाटे, अण्णा गवळी, शाखा प्रमुख राहुल परदेशी, मारुती खानापुरे, उपशाखा प्रमुख मंगेश क्षीरसागर, वैभव पाटील, दत्ता सुरवसे, विशाल धंगेकर, स्वप्नील पुंगलिया, सुहास लोंढे, ज्ञानदेव सुरवसे, राजेश पानकर, सुभाष सातपुते, बाळासाहेब कुलकर्णी, रिक्षा सेनेचे बाळासाहेब पवार, दिलीप कुलकर्णी इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुरेश जगताप यांनी केले.
आज शिवसेनेचे आज घोडदौड महाराष्ट्रात एवढी चांगली असताना काही मोजके गद्दार शिवसेना प्रमुखाच्या ताटात खाऊन त्यांच्या ताटाशी गद्दारी करणारे आज शिवसेनेचे फुटून गेले. पण जे आज इथं उपस्थित आहेत ते माझे सगळं शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक यांना घेऊनच आज महाराष्ट्रात आणि सोलापूर शहरामध्ये शिवसेनेचं रोपटं वाढवण्याचं काम परत एकदा जोमाने आज शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही घोषणा करतोय. आणि शिवसेना घराघरात शिवसैनिक, वाड्या वस्त्यावर शिवसैनिक, अशा शिवसेनेचा संकल्प आज आम्ही वर्धापन दिनानिमित्त सोडत आहे.
सौ स्वाती रुपनर व महेश धाराशिवकर आदींची यावेळी भाषणे झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संजय साळुंके यांनी केले.